मी आरोग्य मंत्र्यांना ताबडतोब सांगतो, प्रकाश आबिटकरला, प्रभाकर बघ फोन लागतो का आरोग्य मंत्र्याला? आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर,
हा साहेब, नमस्कार साहेब, नमस्कार.
अरे बाबा उदगीरला आले, उदगीरला आपले सुधाकरराव भाले भालेकरराव येत आहेत ना, माजी आमदार, तिथं तुमचं आरोग्य केंद्र आहे, पण तिथं सोनोग्राफी नाही, एम आर आय नाही, सिटी स्कॅन नाही, काही नाही आहे, काही नाही आहे.
बरं.
तात्काळ लवकर याची बैठक घ्या
Yes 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 yes.
आणि सुधाकररावला बोलून घ्या, भालेरावला, आणि ताबडतोब करा.
हो, घेतो घेतो.
इथं जर नुसती बिल्डिंग काय लोकांना बघायला ठेवली इकडे,
नाही नाही,
हा
मी करून घेतो साहेब. भालेरावना मीटिंग घेतो, भालेरावांची मीटिंग घेतो आणि मी ताबडतोब साहेब करून देतो.
हा हा ताबडतोब हे सुरुवात करा. लोकांना मुंबईला जावं लागतं, दुसरीकडे लांब जावं लागतं. हे आपलं गोरगरिबांचं सरकार आहे, म्हणून आरोग्यमंत्री म्हणून तुम्ही तात्काळ याच्यावर निर्णय घ्या.
हो, येस सर, करून घेतो, करून घेतो साहेब.